आहे. परंतु आपल्या सर्वांच्या साक्षीनं मी आदरणीय दादांना आणि देसाई साहेबांना एकच विनंती करणार आहे, आता माघार नाही म्हणजे माघारी घेणार आहात का? उपोषण थांबच्या ह्या भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या या सरकारला पांडुरंगानं सद्बुद्धी द्यावी आणि गेले अठ्याहत्तर वर्ष
नाही, तुम्हाला गडबड जाऊ शकता. बारा वाजता माफ करा साहेब, मी आपला आदर करतो. तुम्ही बारा वाजता इथं आलेले, आमचं ऐकायला आले असेल, चर्चा करायला आले असेल तर चर्चा करू, नाही तर सन्मानानं तुम्ही आमची विचारपूस करायला आले, आमच्याशी बोलायला आले, मी आपले आभार व्यक्त करतो. हा, मी जालना जिल्ह्यातला आहे साहेब. त्या अंतरवालीमध्ये तुमच्या कलेक्टर पासून आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री सगळे जातात. आम्हाला भेटायला तुम्ही सहा दिवस येत नाही. आम्हाला राग आहे प्रचंड, ते नाहीये. तुम्ही दिवस दिवस भर तिथे चर्चा करता, आमच्याशी बोलायला तुम्हाला दहा मिनिटं आणणं उचित नाही, माफ करा, हे उचित नाहीये. हा,
माननीय मुख्यमंत्री या संदर्भामध्ये सहानुभूतीनं आपला विचार करतील. धन्यवाद.
तुम्ही हेलिकॉप्टरची वेळ तुम्ही निघा.
कोणतीही मागणी नाही की धनगर आणि धनगर एक आहे. आपल्या सर्वांची एकच मागणी आहे की धनगर अस्तित्वात नाही, जे आहेत ते धनगर आहेत आणि धनगरांना.
तुमची नुसती तोंडी मागणी आहे, सरकारने हे लेखी दिलंय. या ठिकाणी मंत्री महोदय आल्याबद्दल आम्ही आभार आहे.
विधानसभेचं अधिवेशन बोलवावं न बोलवावं असा निर्णय मुख्यमंत्री योग्य तो घेतील.
ज्या पद्धतीनं विदर्भात फटका बसलेला दिसतोय तुमच्या सर्वेमध्ये भाजपच्या, आहे का असा काय सर्वे? सर्वे आहे का असा काय?
जरांगे पाटील सोळा तारखेपासून उपोषणाला बसलाय दादा.
काय राव.
गेल्या अनेक माईकवरून बोलू का? माईक द्या, माईक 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 द्या, माईक दोन आहे दोन. गेल्या अनेक वर्षाची धनगर समाजाची आदिवासीतून आम्हाला आरक्षण द्या ही मागणी आहे. त्या मागणीच्या आधारे चौदा साली माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यानंतर असं ठरलं की ह्या विषयामध्ये ह्या राज्यामध्ये धनगड कोणी नाही, जे आहेत ते धनगड धनगर एकच आहेत, अशी जी कोर्ट केस चाललेली आहे त्याच्यामध्ये Maharashtra शासनाने आपल्याला निकाल हवा तसा लागण्यासाठी ॲफिडेव्हिट द्यावं, शपथपत्र द्यावं, तसं जे जे वर्डिंग हवं आहे तसं शपथपत्र सरकारने दिलं. तरीही हायकोर्टाने ते फेटाळलं, कारण काही धनगड फॅमिली अशा आहेत त्यांनी धनगड नावाने आरक्षण घेतलेलं आहे. आता ह्या विषयामध्ये त्यामुळे कायदेशीर पेच निर्माण झाला आहे. सरकार धनगर समाजाला आरक्षण देण्यासाठी बांधील आहे. त्यामुळे उद्या माननीय मुख्यमंत्री महोदयांबरोबर आम्ही आम्हा दोघांना पाठवलं आहे, माननीय शंभूराज देसाई आणि मी स्वतः, आम्ही दोघांनी मिळून लगेच मुख्यमंत्र्यांशी बोलून उद्या दुपारची बैठकीची वेळ ठरवली आहे, ज्याला सुट्टी असूनही ॲडव्होकेट जनरल सहित सगळेजण उपस्थित राहतील. आणि आता हा जो पेच निर्माण झाला की हायकोर्टाने धनगड आणि धनगर एक आहे ते मान्य केलं नाही, तर आता पुढे धनगड आणि धनगर
जरा जरा ऐका ना, त्यांचं होऊ द्या ना, तुम्ही बोल.
त्याची भावना उद्या हो, तुमची भावना तुम्ही बोला साहेब, बोला.
नाही, भावना नाही बोलत, तुम्ही करेक्ट करा.
तुमची भूमिका बोला. त्यांना म्हणलं तुम्ही शांत बसा, तुमची भूमिका बोल द्या.
मी भूमिका नाही मांडत आहे. उद्या दुपारी मुख्यमंत्र्यांबरोबर बैठक लागली, विषय संपला. चला.
धन्यवाद. सकल धनगर समाजाच्या जे काय उपोषणाचा सहावा दिवस या ठिकाणी PANDHARPUR या पुण्यनगरीमध्ये सुरू आहे, त्या बाबतीत माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी आदरणीय दादांना आणि मला तातडीनं उपोषणकर्त्यांच्या बरोबर, उपोषणकर्त्यांच्या प्रतिनिधींच्या बरोबर चर्चा करायला पाठवलेला आहे. त्याप्रमाणे आम्ही सकाळी या ठिकाणी आलो. आपले एक शिष्टमंडळ शासकीय विश्रामगृहावरती आमची चर्चा झाली, मुद्देनिहाय चर्चा झाली आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे संवेदनशील मुख्यमंत्री आहेत. आपण पाहिलं असेल, दादा काल पुण्यामध्ये होते, तिथून गडहिंग्लजच्या कार्यक्रमाला गेले आणि गडहिंग्लजचा कार्यक्रम करून दादा इथं आले. मला देखील आपण माझी रात्री माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की तात्काळ पंढरपूरला जाऊन उपोषणकर्त्यांच्या सकल धनगर समाजातल्या प्रतिनिधींच्या बरोबर चर्चा करा. माननीय मुख्यमंत्र्यांचं माझं आणि माननीय मुख्यमंत्र्यांचं आणि माननीय चंद्रकांत दादांचं आमचं एकत्र बोलणं झालं आणि जसं आता मरगजे साहेबांनी सांगितलं की हे मुद्द्यांचं निवेदन आपण मला देणार होता आज, ते आता माझं बोलणं झालं की दादांच्या माझ्या हातात आपण द्या. त्या निवेदनामध्ये जी काही विषय आहेत त्या बाबतीत माननीय मुख्यमंत्र्यांनी दादा उद्या बैठक लावायचं मान्य केलं. सांगू सांगू हा नाही, दादा सिनियर मंत्री आहेत, मी सांगणं बरोबर नाही, पण आम्ही दोघंही तेवढ्यासाठी तिथं आलेलो आहे की आपली जी यादी आहे, आपण मगाशी दोन नावं त्याच्यामध्ये वाढवली, कोणाला अधिक बोलवायचं त्या बैठकीत, मगाशी नाही का झाली चर्चा?
हो,
आज छापील नावं जी आहेत त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही दोन नावं देणार होता ना,
नाही ते आम्ही करतो, आम्ही आमच्या लेवलला करतो.
म्हणजे आज दिलं पाहिजे ना, म्हणजे नोटीस काढायला आम्हाला.
आता देतो, दिलं दादांनी, दिलं दादांनी, हा दिलं.
ठीक आहे, हे आपल्याला माननीय मुख्यमंत्र्यांनी उद्या बैठकीसाठी वेळ दिलेला आहे आणि उद्या तुमच्या सगळ्या शिष्टमंडळाबरोबर सविस्तर चर्चा, मुद्देनिहाय चर्चा माननीय मुख्यमंत्र्यांची सह्याद्री अतिथीगृहावर तुमच्या मागणीप्रमाणे या ठिकाणी आयोजित केली जाईल. आणि तुम्ही जे म्हणला मुख्यमंत्र्याचे हेली मंत्र्याचे हेलिकॉप्टर मुंबईच्या दिशेनं आणि आम्ही चंद्रभागेच्या दिशेनं, मी नम्रतापूर्वक हात जोडून सरकारच्या वतीनं विनंती करतो, अशी वेळ तुमच्यावर येणार नाही. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे शब्दाला जागणारे नेते आहेत, दिलेला शब्द पाळणारे नेते आहेत. आपण अडीच वर्ष झाले त्यांचं Maharashtra तलं काम या ठिकाणी पाहिलेलं आहे आणि त्यांना साथ ही दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची आहे. त्यामुळे उद्याची बैठक मी आपल्याला शब्द देतो माननीय मुख्यमंत्र्यांकडे आयोजित केली जाईल. आताच सांगतो, माननीय दादांचे महत्वाचे कार्यक्रम केंद्रीय मंत्री गडकरी साहेबांच्या बरोबर पुण्यामध्ये आहेत, त्यामुळं मी बैठकीला आहे.
आज जी काही चर्चा आपल्या प्रतिनिधींच्या बरोबर झाली ती सगळी चर्चा आज गेल्या गेल्या माननीय मुख्यमंत्र्यांच्या कानावर मी घालतो. उद्या जरी सुट्टीचा दिवस असला तरी सगळे वरिष्ठ अधिकारी जे विधी न्याय विभागाचे असतील, आणखी सामान्य प्रशासनाचे असतील, आदिवासी विभागाचे असतील, ओबीसी कल्याण विभागाचे असतील, ज्या ज्या विभागाचे वरिष्ठ अधिकारी आवश्यक आहेत ते सगळे वरिष्ठ अधिकारी देखील उद्याच्या बैठकीला उपस्थित ठेवले जातील. आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्या वतीनं एवढाच आपल्याला शब्द देतो की सकल धनगर समाजाला या ठिकाणी निश्चितपणे सहानुभूतीनं तुमच्याकडे पाहिलं जाईल आणि जो शब्द उद्या माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आपल्याला देतील तो शंभर टक्के पूर्ण करण्याची जबाबदारी त्यांचा सहकारी मंत्रिमंडळाचा म्हणून माझी आणि माननीय चंद्रकांत दादांची राहील, अशी ग्वाही आपल्याला देतो. आणि आपण शांततेच्या मार्गानं आपलं जे काय आंदोलन असेल ते मी तर विनंती करेन सरकार म्हणून की आपण आंदोलन स्थगित करावं. माझी विनंती आपल्याला आहे की आपण आंदोलन स्थगित करावं, उपोषण स्थगित करावं, पण आपण सुद्धा शांततेनं संयम राखावा आणि सरकारला प्रशासनाला सहकार्य करावं अशी विनंती करतो. उद्याच्या बैठकीमध्ये.
आपल्या पंढरपूरच्या या पावन नगरीमध्ये गेल्या सहा दिवसापासून धनगर समाजाचं बांधवांचं गेली वर्षानुवर्ष जी मागणी आहे एस टी मधून आरक्षणाची आधी म्हणजे अंमलबजावणी व्हावी या संदर्भात चळवळीतल्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आंदोलन उपोषण होते. निश्चितपणाने गेल्या दोन दिवसापूर्वी जिल्ह्याचे माजी आमदार आदरणीय प्रशांत मालकांच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री असतील, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, त्यांना रात्री साडेबारा वाजता फोन लावून या ठिकाणी आमच्या Maharashtra तले धनगर समाज बांधव आपल्या पंढरपूरमध्ये उपोषणाला बसलेत. या ठिकाणी आजपर्यंत कोणताही सरकारचा प्रतिनिधी आलेला नाही किंवा सरकारला या प्रश्नाची दखल घ्यायची नाही अशा पद्धतीचा संदेश जातोय. याबाबतची माहिती आदरणीय प्रशांत मालकांनी मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना दिल्यानंतर दुसऱ्या दिवशी राज्याचे प्रतिनिधी म्हणून, सरकारचे प्रतिनिधी म्हणून आज शंभूराज देसाई साहेब असतील, माननीय नामदार चंद्रकांत दादा असतील, या ठिकाणी येऊन उपोषणकर्त्यांची भेट घेऊन या अगोदर इथे येत असताना पंधरा वीस मिनिटं विश्रामगृहावर धनगर समाज बांधवांच्या प्रतिनिधींसोबत सकारात्मक चर्चा झाल्यानंतर या ठिकाणी आले. खऱ्या अर्थाने हा प्रश्न ज्वलंत आहे. गेल्या अठ्याहत्तर वर्षाची ही मागणी आहे. त्यामुळं माझी धनगर समाज बांधवांसोबत सरकारला विनंती आहे की निश्चितपणाने उद्या या शिष्टमंडळासमवेत सह्याद्री अतिथीगृह मुंबई या ठिकाणी बैठक ठेवली. निश्चितपणाने या माध्यम बैठकीच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारचा तोडगा निघेल आणि धनगर समाज बांधवांचं जे उपोषण आहे, दोन दिवसापूर्वी एका चळवळीतल्या सहकार्याची प्रकृती खालावली आणि याची तत्परता दाखवत आदरणीय प्रशांत मालकांनी मुख्यमंत्र्यांना बोलल्यानंतर आज या ठिकाणी शिष्टमंडळ आले. निश्चितपणाने या दोन्ही मंत्री महोदय मुंबईला गेल्यानंतर मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्र्यांच्या समोर हा विषय आजचा कानावर घालतील आणि उद्या या बैठकीतनं जी मागणी धनगर समाजाची प्रामुख्याने आहे की एस टी आरक्षणाच्या माध्यमातून त्याची अंमलबजावणी तातडीने झाली पाहिजे. धनगर आणि धनगड या बाबतीत जो सरकार संभ्रम करण्याचा प्रयत्न करतोय असं या याचिकाकर्त्याचं म्हणणं आहे, त्यांची जी मागणी आहे ती दूर होण्यासाठी मदत होईल अशा प्रकारची मला आशा आहे.